चिंचोली माळी ग्रामपंचायतच्या बाबतीत प्रशासनाची दुटप्पी भूमिका, उपसरपंचा विरोधातील तक्रारीवर खुलासा, तर सरपंचाविरोधात थेट चौकशी समिती का? नमस्कार, ऑनलाईन धाराशिव न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या परिसरातील बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. केज तालुक्यातील चिंचोलीमाळी ग्रामपंचायत उपसरपंच सौ गीता धीरज वनवे यांच्या विरोधात दाखल झालेल्या पाणी गैरवापराच्या तक्रारीवर पंचायत समिती कार्यालयामार्फत खुलासा मागवण्यात आला आहे. मात्र सरपंचांच्या विरोधात कुणी तक्रार दाखल केल्यास थेट चौकशी समिती नेमली जाते, तर उपसरपंचांविरोधात मात्र खुलासा मागवूनच पुढील कारवाई होते. या दुटप्पी भेदभावपूर्ण कार्यपद्धतीवर ग्रामस्थांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, बालाजी विष्णू राऊत आणि बळीराम संभाजी इंगळे यांनी दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केलेल्या तक्रारीत जलजीवन मिशनच्या पाईपलाईनमधून सार्वजनिक विहिरीचे पाणी स्वतःच्या व नातेवाईकांच्या शेतीसाठी वापरल्याचा आरोप करण्यात आला आहे. या तक्रारीची प्रत संबंधितांना देत पंचायत समिती केज चे गटविकास अधिकाऱ्यांनी उपसरपंचांकडून खुलासा मागितला आहे. मात्र ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार सरपंचांच्या विरोधात तक्रार गेली तर लगेच चौकशी समिती नेमली जाते, पण उपसरपंचांवर तक्रार गेल्यावर फक्त खुलासा मागवण्यात येतो. वेगवेगळे नियम, वेगवेगळे निकष लावले जात असल्याने कर्मचाऱ्यांशी असलेले लागे बांधे दिसून येतात असे संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणामुळे ग्रामपंचायत कार्यालयातील कारभारावर, प्रशासनाच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून ग्रामस्थांनी समान निकषानुसार कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. आम्ही या प्रकरणाचा पुढील विकास पाहत आहोत. अपडेटसाठी आणि स्थानिक बातम्यांसाठी ऑनलाईन धाराशिव न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काय करायचं दादा?